लाडकी बहीण योजनेचे बऱ्याच ताईंचे अर्ज मंजूर आहेत, पण पैसे येत नाही आणि पैसे त्यांना मिळालेले नाही, पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होत नाही. तर या पाठीमागे सरकारने सांगितलं आहे की या पाठीमागे काय कारण आहे, या पाठीमागचे सत्य काय आहे, हे आदितीताई तटकरे यांनी कालच सांगितलेले आहे. तर काय म्हणाले आदितीताई तटकरे आणि आपले मुख्यमंत्री सरकार काय म्हणाले की जुलैपासूनचे अर्ज मंजूर आहेत, पण त्या सर्व ताईंच्या खात्यामध्ये पैसे का नाही जमा होत आहे? तर त्या पाठीमागे सत्य आणि कारण हेच आहे की त्यांचं स्क्रुटिनीमुळे. म्हणजे काय स्क्रुटिनी म्हणजे छाननी. स्क्रुटिनी याचा अर्थ आहे छाननी. तर सरकारच्या नियमानुसार, सरकारच्या शासनाच्या नियमानुसार कायदेशीररित्या सर्व अर्जांची छाननी केली जाते की हे अर्ज कायदेशीररित्या बरोबर आहेत का भरलेले, जे शासनाचा जो कायदा नियम आहे त्यानुसार सर्व हे अर्ज जे आहेत ते बरोबर भरलेले आहेत का, तर त्यामध्ये सर्व जी माहिती आहे ती बरोबर आहे का, खरी आहे का, हे शासन कायद्यानुसार सर्व चेक करतो. कायद्यानुसार शासन ते सर्व अर्ज चेक करतात आणि जर ते अर्ज जर बरोबर असेल तरच ते अर्ज मंजूर होतात आणि जे अर्ज मंजूर होतात त्यांच्या खात्यामध्ये डेफिनेटली पैसे येतात, भलेही उशीर होऊ दे, आज नाही तर उद्या, पण जे अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांना सर्वांना पैसे येणार म्हणजे येणार. आणि आदितीताई तटकरे हे सुद्धा म्हणाल्या की ज्या म्हणजे आता मागे असं झालं की एका व्यक्तीने सांगली की साताऱ्याला एका व्यक्तीने जवळजवळ 37 अर्ज, 37 फॉर्म भरले, लाडकी बहीण योजनेचे 37 फॉर्म भरले वेगवेगळ्या महिलाच्या नावाने आणि वेगवेगळे आधार बनवून. तर ते असं जे हा जो फ्रॉड झालेला आहे त्यामुळे सरकार आता म्हणजे जे कसून तपासणी केली जाते सगळ्या अर्जांची की असं पुढे परत कोणी असं परत केलं तर नाही ना, त्यासाठी सरकारने असा कायदा काढलेला आहे. आता शासनाने असा कायदा काढलेला आहे की स्क्रुटिनी नियम, म्हणजे की शासनाने आता नियमानुसार प्रत्येक अर्ज हा सरकार छाननी करणार, पडताळून बघणार की खरोखर या अर्जाची माहिती जी दिलेली आहे ती कायदेशीररित्या या अर्जाची माहिती बरोबर आहे का, ही कायदेशीररित्या ह्या अर्जामधल्या सगळा जो तपशील आहे तो बरोबर आहे का, तरच त्या व्यक्तीला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार, तरच ते अर्ज मंजूर होणार आणि जे अर्ज मंजूर होतील त्यांना पैसे येणार. तर काय आहे हे, काय आहे स्क्रुटिनी आणि कसं केलं पाहिजे हे आपण सगळं, त्यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे.
आपण त्यासाठी काय करणं गरजेचं आहे, तर कारण की मी स्वतः गेली होती, ज्या बहिणीचा फॉर्म भरलेला आहे तिथे या बघा, आता याच्यामध्ये सगळं डिटेल्स दाखवलेलं आहे तुम्हाला की ज्या ताईचा अर्ज मी भरून दिला होता त्या ताईच्या खात्यामध्ये बघा इथे पूर्ण डिटेल दिलेला आहे. वेनसडे 25 सप्टेंबर 1:30 वाजता, दुपारी 1:30 वाजता या अर्जाचे 4,500 रुपये तिच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि ते बघा पूर्ण 4,500 रुपये जमा झाले आणि ते सगळं मी तुम्हाला लाईव्ह हा मेसेज दाखवते आहे. तर हे जे 4,500 रुपये जमा झालेले आहेत तर ते पैसे मध्ये सुट्टी आली शनिवार रविवार, मग मी सोमवारी बँकेत गेले होते. सोमवारी बँकेत मी गेले तर त्या बहिणीला मी घेऊन गेले होते बँकेमध्ये. तर बँकवाले काय म्हणाले की बँकवाल्यांनी पैसे कट केले. तर का केले पैसे कट? कारण की तिचं बँक अकाउंट हे पूर्ण फ्रीज झालं होतं, म्हणजे अपडेटेड नव्हतं, ते बँक खातं अपडेट नव्हतं. तर ते बँक खातं अपडेट का नव्हतं, तर तिच्या बँक खात्यामध्ये 2 ते 3 वर्ष झाले तिच्या बँक खात्यामध्ये कुठल्याही प्रकारचं ट्रान्झॅक्शन नव्हतं. तर तुमचंसुद्धा असं जर असेल, तुमचं पण अकाउंट खूप दिवस झाले बंद असेल, तर तुम्ही त्या बँक खात्यामध्ये तुमच्या जर तुम्ही कुठलेही पैसे जमा केले नाही किंवा काढलेले नसेल तर तुम्ही ते खाते, जे बँक खाते तुम्ही अर्जामध्ये दिलेले आहे ते बँक खाते तुम्ही चालू करा, त्याच्यामध्ये काहीतरी पैसे डिपॉझिट करा किंवा काढा, असं तुम्ही म्हणजे ट्रान्झॅक्शन करत राहा, तर तुमचं ते अकाउंट अपडेट राहील. तर जर तुमचं अकाउंट अपडेट नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला 3 प्रकारचे फॉर्म भरावे लागतील. कारण की मी सुद्धा तिचा फॉर्म भरून दिला, तर तिथे मी सगळं विचारलं बँकेमध्ये, तर असं काय काय करावं लागेल आता, बँक तर अकाउंट म्हणजे पैसे येऊनसुद्धा पैसे मिळाले नाही आहे तिला अजूनपर्यंत, तिच्या पैसे तिला तिच्या हातामध्ये नाही आलेले, कारण की ते म्हणजे पूर्ण बँकचं अकाउंट जे आहे ते पूर्ण बंद झालेलं आहे. त्यासाठी तर बँकवाले म्हणाले की तुम्ही eKYC करा. तर eKYC करण्यासाठी काय करावं लागेल, तर eKYCचा फॉर्म घ्यायचा बँकेमधून. eKYCचा फॉर्म बँकवाले देतात, तो फॉर्म घ्यायचा आणि तो भरायचा आणि तो फॉर्म भरल्यावर बँकेमध्ये द्यायचा. त्या फॉर्मसोबत तुम्हाला तुमचा आधार कार्ड आणि पॅन कार्डसुद्धा जरुरी आहे. तर तुमचं आधार कार्ड, पॅन कार्डची झेरॉक्स आणि eKYC form भरायचा आहे आणि ते तिथे बँकेमध्ये द्यायचं आहे. ते दिल्यानंतर एक 8 ते 10 दिवसानंतर तुमचं बँक अकाउंट सुरू होणार आणि मग त्याच्यानंतर तुमचं बँक खातं सुरू होणार. आणि बँक खातं सुरू झाल्यानंतर मग तुम्ही म्हणजे आधार तुमचं म्हणजे ते बँक खातं आहे ते आधार लिंक होईल आणि तुमचं eKYC पण पूर्ण होईल. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला ते DBTसुद्धा, मग तुम्हाला DBTचासुद्धा फॉर्म भरायचा आहे, तोसुद्धा तिथे बँकेत मिळतो. बँकवाल्यांना विचारायचं की आम्हाला DBTचा फॉर्म द्या म्हणून. तर तुम्ही DBTचा फॉर्म पण घ्यायचा आहे आणि तो DBTचा फॉर्म पण तुम्हाला भरायचा आहे. तो खूप साधा आणि सिंपल आहे. त्याला पण हेच लागतं की तुम्हाला फोटो लागेल DBT फॉर्मसाठी, तुम्हाला पासपोर्ट म्हणजे तुमचं पासपोर्ट म्हणते मी, पासबुक लागेल, बँकेचं पासबुक पॅन कार्ड लागेल, आधार कार्ड लागेल आणि फोटो लागेल. असं तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू लागणार. DBTचा फॉर्म भरताना DBTचा फॉर्म भरायचा आणि हे तुम्हाला 5 कागदपत्र लागतील तुमचे. तर हे तुम्हाला पूर्ण भरून तुम्हाला बँकेमध्ये द्यायचं आहे. कोणते कोणते हे तुम्हाला eKYC पण सांगितलं मी तुम्हाला करायचं कसं, त्यासाठी कोणता फॉर्म भरायचा कसा, आणि तुम्हाला नंतर सांगितलं मी की DBTचा फॉर्म कसा भरायचा आणि त्याच्यासोबत काय काय लागतं ते. तर हे सगळं बँकेत द्यायचं आहे तुम्हाला भरून. DBTचा फॉर्म भरताना तुम्हाला तुमचा फोटो लागेल, पासपोर्ट फोटो, तुमचं पासबुक लागेल, आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल आणि तो फॉर्म, असं तुम्हाला सगळं 5 वस्तू लागणार आहेत. आणि तुम्हाला eKYC करताना फक्त आधार कार्ड, पॅन कार्डची झेरॉक्स लागणार आणि तुम्हाला eKYCचा फॉर्म भरायचा आहे, बरोबर. आणि हे सगळं झालं की तुमचं तीनही, मग तुमचं आधारही लिंक होणार, तुमचं DBT पण ऑन होणार, तुमचं eKYC पण कंप्लीट होणार. मग हे सगळं तुमचं पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम राहणार नाही. आणि मग नंतर तुम्ही जर अर्ज केला, लाडकी बहीण योजनेचा अर्ज केला, हे सगळं केल्यानंतर तर तुमचा अर्ज सक्सेसफुली तुमचा अर्ज सबमिट होईल आणि लगेच तुमचा अर्ज मंजूर होईल आणि तुमचा अर्ज असा स्क्रुटिनीमुळे कुठे अडकणार नाही. जे की आतापर्यंत जे जुलैपासूनचे जे अर्ज होते सरकारपर्यंत पोहोचले होते, पण ते अर्ज हे स्क्रुटिनीमुळे, जसं की त्यांचं पॅन कार्ड, आधार कार्ड हे बँकेला लिंक नव्हतं, त्यांचं आधार लिंक नव्हतं, त्यांचं सीडिंग नव्हतं आधार, त्यांचं DBT on नव्हतं, त्यांचं eKYC नव्हतं, म्हणूनच त्यांचे अर्ज मंजूर असूनसुद्धा त्यांचे अर्ज हे अडकून पडले होते. का? स्क्रुटिनीमुळे. स्क्रुटिनी म्हणजेच हेच की त्यांचं हे कंप्लीट नव्हतं, म्हणूनच त्यांचे अर्ज हे अडकून पडले होते मंजूर असूनही, आणि म्हणूनच त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नव्हते. तर तुम्ही हे ताबडतोब हे तिघही फॉर्म भरा आणि तिघही फॉर्म भरून बँकेमध्ये सबमिट करा, म्हणजे तुमचं सगळं कंप्लीट होईल. तुमचं आधार लिंक पण होईल, आधार सीडिंग पण होईल आणि तुमचं DBT on पण होईल. असे तुमचे एकाच कामामध्ये सगळे तीनही कामं होतील. मग तुम्ही लवकरात लवकर जाऊन हे कामं करा तिघही, आणि तिघही फॉर्म भरा. म्हणजे तुमचे हीच योजना नाही, तुम्हाला अनेक योजनेंचा लाभ तुम्हाला या तीनही फॉर्म भरण्याने तुम्हाला प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ होऊ शकतो. कारण की तुम्हाला तुमचं हे एकदा सरकारपर्यंत तुमची जर माहिती गेली तर तुम्हाला पुढे काहीच प्रॉब्लेम नाही आहेत. मग फक्त तुम्ही एकदा जेव्हा पहिल्यांदा जेव्हा तुम्ही हे सगळं करतात ना, तेव्हा तुमचं सगळं अपडेटेड असायला पाहिजे. तुमचं आधार अपडेट पाहिजे, पॅन कार्ड अपडेट पाहिजे, तुमचं आधार लिंक पाहिजे आणि तुमचं eKYC complete पाहिजे आणि तुमचं DBT on पाहिजे. तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी कशा करायच्या हे मी तुम्हाला सांगितलं आहे. तर तुम्ही हे जाऊन लवकरात लवकर करा जर तुमचं राहिलेलं असेल तर, आणि तुमचं बँकसुद्धा अपडेट करा, मोबाईल नंबर अपडेट करा बँकेत जाऊन, म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही.
आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा, तुमच्या खात्यात पैसे आले का, किती आले. एक हप्त्याचे आले असेल तर एक हप्त्याचा मेसेज करा. तुम्हाला जितके पैसे आले असतील त्याप्रमाणे मला कमेंट करा. 4500 आले असेल तर 4500 आले म्हणा, 1500 आले असेल तर 1500 आले म्हणा, नाही आले तर नाही म्हणा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला पुढचा माझा नवीन व्हिडिओ आला की लगेच तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. आणि प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर thank you very much. आपण सगळेजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा. Thank you. आपली सगळ्यांची काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. Thank you.